नमस्कार, माझं नाव ओंकार नाईक. मला स्वतःला सायकलिंग आणि जिमची खूप आवड आहे, त्यामुळे मी हा संपूर्ण सेटअप तुम्ही आता बघितला असेल, मी हा मुंबईवरून इथे घेऊन आलो. मुंबईच्या घरामध्ये, डोंबिवलीच्या घरामध्ये मला संपूर्ण सेटअप तिथे ठेवता येत नव्हता. सो इथे थोडी जागा मिळाल्यामुळे, थोडी स्पेस जास्ती असल्यामुळे मला इथे हा संपूर्ण सेटअप उभा करता आला. आणि इथे हवा खूप शुद्ध आहे आणि कंटिन्युअस हवा चालू असते, त्यामुळे इथे जिम करण्याला थोडं फायदासुद्धा होतो. एक शुद्ध हवा असल्यामुळे तब्येतही नीट राहते. तसंच इथे जेवणही खूप चांगलं मिळते, त्यामुळे तीही सोय झालेली आहे. सायकलिंग करतो मी नॉर्मली, लाँग रूटला सायकलिंग करतो, अराउंड 200 किलोमीटर वगैरे. सो मी इथे सायकल घेऊन आलो आहे माझी स्वतःची, की कसं आहे, मुंबईमध्ये सायकल चालवायला जमते, पण पोल्युशनमुळे तिथे स्टॅमिना थोडा कमी पडतो. इथे थोडी हवा शुद्ध असल्यामुळे मी विचार केला की इथे सायकलिंगची प्रॅक्टिस करावी आणि इथे चढ उतार असल्यामुळे ती स्टॅमिनाही थोडा जास्ती वाढेल, म्हणून मी इथे सायकल घेऊन आलो आहे सायकलिंगची प्रॅक्टिस करण्यासाठी. सो आम्हाला जे लाईफ हवं होतं, मोकळी हवा आणि वर्कआउटसाठी जागा, हे आम्हाला चैतन्यसृष्टीच्या प्रोजेक्टमध्ये मिळालं. माझ्या आईचं वय आता 62 वर्ष आहे. ना तब्येतीचा जास्ती असा त्रास नाही, पण इथे तिला फिरायला जास्ती जागा मिळाली, कारण की समोर भरपूर काही फिरण्यासारखं आहे, मंदिर वगैरे आहे आणि वरती गच्चीसुद्धा आहे. सो जसं मुंबईत सगळीकडे फिरता येत नाही आणि फ्लॅटमध्ये घर असल्यावरती गच्चीत जाण्याचा इतका काही संबंध येत नाही. सो इथे आम्हाला ती गच्चीची एक सोय झाली, त्यामुळे तिचा ते आनंद घेते. मुंबईच्या घरामध्ये संपूर्ण माझा जिम सेटअप मावत नव्हता, म्हणून मी संपूर्ण हा जिम सेटअप इथे घेऊन आलो आहे. इथे जागा जास्ती असल्यामुळे, रूम थोड्या मोठ्या असल्यामुळे हा इथे संपूर्णरित्या मावलेला आहे अख्खा full gym setup. So thanks to Vivek Gadre sir, त्यांच्या चैतन्यसृष्टी या रत्नागिरीच्या प्रोजेक्टमध्ये माझं हे स्वप्न साकार झालं.